आज बावीस तारीख म्हणजेच अयोध्येमध्ये श्रीरामांचं जल्लोषात आगमन होणार. तर सगळ्यांच्या घरामध्ये दिवाळी ही साजरी होणारच. तर आम्हीसुद्धा त्याच दिवाळीची इथे तयारी करतोय. दरवाजामध्ये छान रांगोळी काढली आणि फुलांनी सजवून त्यावर मस्त असा दिवा लावला. त्यानंतर दरवाजाच्या उंबऱ्यांची सुद्धा फुलं ठेवून मस्त सजावट करून घेतली आणि देवपूजा तर करूनच घेतली होती. दारामध्ये बघा दिवा आणि रांगोळी सुंदर दिसतंय की नाही, आणि मस्त अशी फुलं. तर ही सजावट खूप छान दिसत होती. ज्या अक्षता आपल्या सगळ्यांना वाटण्यात आल्या होत्या त्या अक्षतांची सुद्धा देवाऱ्यामध्ये ठेवून मस्त पूजा करून घेतली. आणि दिवाळी म्हटलं की गोडधोड तर झालंच पाहिजे की नाही. आज मस्त असा पुरणपोळीचा बेत आखला आणि काय मग लागली तयारीला. कणिक तर मळून ठेवलंच होतं आणि मस्तपैकी गोड गोड पुरणसुद्धा रेडी झालं. तर आता चला पहिली आधी पुरणाच्या पोळ्या करून घेते. पोळी करण्यासाठी कणिक तर भिजवलेलं आहेच, पण थोडंसं अजून मळून घेतलं आणि छोटासा गोळा घेऊन त्याची मस्त अशी गोल गोल पारी बनवून घेतली. पारी म्हणजेच खोलगट असा पातळ भाग करून घेतला हाताच्या सहाय्यानेच आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पुरण भरून घेतलं. पुरणपोळी करणे ही पण एक कलाच आहे बरं का, आणि ती ज्यांना येते ती तर सुगरणच, म्हणजे मी पण, हो की नाही. तर बघा आता मस्त असं माझं पुरणाची पोळी रेडी होणार आहे. पुरण तर भरपूर भरून घेतलंच आहे आणि आता पटापट पोळ्यासुद्धा छान लाटून घेते. पोळ्या मस्त अशा होणारच आहेत आपल्या. तर तुम्हीसुद्धा केली की नाही ही दिवाळी साजरी? चला तर मग पटपट पोळ्या करून घेऊयात. पुरण भरून घेतलं आहे आणि आता छान असा माझा हा गोळासुद्धा रेडी झाला आहे. पटापट पुरणाच्या पोळ्या हलक्या हातानेच लाटून घ्यायच्या. खूप जोर लावला तर पुरणची पोळी फाट, म्हणून अगदी हलक्या हलक्या हातानेच पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळी फाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मी इथं सारखी सारखी पोळी उचलतीये आणि मग लाटतीये, पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पोळपाटसुद्धा गोल गोल फिरवू शकता, म्हणजे पोळी आहे ना ती सारखी सारखी उचलायची गरज पडणार नाही. इथे बघा पोळी किती मस्त लाटून घेतली आहे मी, अगदी गोल गोल. तर आता पोळी भाजण्याच्या प्रोसेसकडे जाते. तवा तर ठेवलेलाच आहे गरम करायला, पण त्याच्यावरती थोडंसं तूप पहिल्यांदाच लावून घेते. त्याने काय होईल, तवा जास्त गरम जरी झालेला असेल तरी माझी पोळी जी आहे ती तव्याला चिटकून फाटणार नाही. तर आता मस्त अशी पोळी बघा मी टाकलेली तर आहे तव्यावरती आणि एका साईडने भाजलेली आहे आपली पोळी. पोळीला मस्त पलटवून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली खरपूस भाजून घेते.
पोळी बघा एका बाजूने मी परतवली आहे आणि ह्या पोळीवरती आता सोडूया तुपाची धार. तूप नाही तर पोळीला चव नाही, त्याच्यामुळे तूप हे पाहिजेच. एका बाजूने मस्त असं तूप लावून पोळी मी भाजून घेतली आणि आता दुसऱ्या साईडला परतवली आणि बघा पोळी कशी टम्म फुगलेली आहे, आहे की नाही मस्त. तर तुम्हीसुद्धा मला वाटतं आजची ही दिवाळी अशीच साजरी केली असेल. तर आता ही पोळी तर माझी झालेली आहे भाजून आणि अशाच मी सगळ्या पोळ्या रेडी करून घेते. आणि पोळ्या करून झाल्यानंतर मी त्याच्यासोबत कटाची आमटीसुद्धा बनवली होती आणि मी आणि माझ्या मुलीने मस्त बसून दुपारचं जेवण केलं आणि देवाचा प्रसादही आम्हाला मिळाला होता, जे आमचे मिस्टर घेऊन आले होते. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम, जय जय राम.